Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
परमपूज्य कुमार स्वामी यांचे ओवीबद्ध ग्रंथ चरित्र प्रकाशन सोहळा रविवार दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रार्थना योग मंडळ, कुमारस्वामी नगर, शेळगी येथे संपन्न झाला. सदर कार्यक्रम सकाळी आठपासून जप करणे, भजन, त्यानंतर मंगल आरतीने पार पडला. महातपस्वी कुमारस्वामी यांचे ओवीबद्ध चरित्र संत कवी नारायण काका कुलकर्णी यांनी अतिशय रसाळवाणीने सदर ग्रंथाचे विश्लेषण केले. वैकुंठवासी दाका थावरे भाऊ यांचे निष्ठावंत सेवक शिवानंद दसाडे, संजीव कुसूरकर यांनी स्वामीजींबद्दल अगदी रसाळवाणीने मनोगत व्यक्त केले. सोहळ्यास बलभीम अण्णा बिराजदार, तपोवन धारवाड आणि तपोवनचे अन्य पदाधिकारी या ग्रंथ सोहळ्यास उपस्थित होते. बलभीम अण्णा बिराजदार यांनी देखील आपल्या वाणीने स्वामीजींबद्दल अनुभव व्यक्त केले. सदर कार्यक्रमास राजकीय व्यक्ती, माजी नगरसेवक डॉक्टर किरण माल किरण देशमुख, कल्पनाताई कारभारी, ज्ञानेश्वर कारभारी, सोमनाथ रगबले, केदारनाथ उंबरजे, सिद्धाराम चाकोते, प्रकाश हत्ती व इतर उपस्थित सद्भक्तांना बलभीम अण्णा बिराजदार यांच्या हस्ते आशीर्वादपर सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमास बीदरचे डॉक्टर उमाताई देशमुख उपस्थित होत्या. यांच्या हस्ते संत कवी नारायण काका कुलकर्णी आणि त्यांच्या सपत्नीक सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सांगता आणि आभार शिवानंद दसाडे यांनी केले. शेवटी मंगल आरती आणि प्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाला लातूर, उदगीर, निलंगा, तुळजापूर, निटूर व इतर जिल्ह्यातील तसेच कर्नाटकातील स्वामीजींचे भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी परमपूज्य श्री कुमारस्वामी प्रार्थना योग मंडळ, कुमारस्वामी नगर, शेळगी, सोलापूर येथील सर्व पदाधिकारी, सदस्य व स्वामीजींचे साधक भक्तगण यांनी अतिशय मोलाचे परिश्रम घेतले.